Waxing चे दोन प्रकार खूप पॉप्युलर आहेत, chocolate wax आणि व्हाईट वॅक्स. पण त्यातला वॅक्सचा कोणता प्रकार आपल्यासाठी योग्य आहे, कोणतं wax चूज करावा असा प्रश्न तुम्हाला पडतच असेल ना? मग आज या दोन्हीमधला फरक काय आहे ते जाणून घेऊयात. म्हणजे दोन्हीमधला फरक जर तुम्हाला समजला तर त्यानुसार नेक्स्ट टाइम वॅक्स करायला जाताना तुम्ही स्वतःसाठी वॅक्स सिलेक्ट करू शकता. So yes, let's start. सर्वात आधी चॉकलेट वॅक्सबद्दल आपण जाणून घेऊया. आता चॉकलेट वॅक्स जे असतं ना ते रेग्युलर वॅक्सपेक्षा खूप वेगळं असतं. रेग्युलर वॅक्स बेसिकली लिंबाचा रस, पाणी आणि मध या मेन तीन गोष्टी वापरून बनवलं जातं. पण चॉकलेट वॅक्समध्ये कोको पावडर, सोयाबीन तेल, बदाम तेल, ग्लिसरीन आणि ऑलिव्ह ऑइलसुद्धा असतं. आता चॉकलेट वॅक्सचे फायदे नेमके काय ते पाहूयात. नंबर 1, तुमची जर स्किन ड्राय असेल तर चॉकलेट वॅक्स तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण यामुळे स्किन ड्राय आणि फ्लेकी होत नाही. त्यामुळे थंडीच्या सीझनमध्ये तर चॉकलेट वॅक्स बेस्ट ठरतं. नंबर 2, या वॅक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स असतात, ज्यामुळे तुमची स्किन फक्त सॉफ्ट होत नाही तर चमकते सुद्धा. नंबर 3, चॉकलेट वॅक्समधून सुंदर असा फ्रेग्रन्ससुद्धा येतो, ज्यामुळे तुम्ही रिलॅक्स्ड फील करता. नंबर 4, रेग्युलर वॅक्सपेक्षा चॉकलेट वॅक्स यूज केल्यावरती हेअर रिमूव्हलचा त्रास जास्त प्रमाणात होत नाही. नंबर 5, तुमच्या स्किनवर जर टॅनिंग असेल तर चॉकलेट वॅक्समुळे ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात निघून जातं. आता व्हाईट वॅक्स म्हणजे काय आणि त्याचे फायदे नेमके काय ते पाहूयात. आता तुम्ही बघितलं असेल बहुतेक सॅलॉन्समध्ये व्हाईट वॅक्सला रिका वॅक्स असं म्हटलं जातं, कारण रिका वॅक्स म्हणून ना एक फेमस white wax बनवणारा ब्रँड आहे आणि मोस्टली हेच वॅक्स मोठ्या प्रमाणावरती वापरले जातात. या वॅक्समध्ये वनस्पती तेल, वॅक्स आणि ग्लिसरीन रोझिनेट असतं. आता व्हाईट वॅक्सचे फायदे नेमके काय ते पाहूयात. नंबर 1, white wax जे आहे ते खूप माइल्ड असतं, त्यामुळे तुमच्या स्किनला अजिबात त्रास होत नाही. सो तुमची जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुम्ही व्हाईट वॅक्स नक्कीच वापरू शकता. नंबर 2, हे वॅक्स लावण्यापूर्वी गरम करण्याची गरज नाही लागत, म्हणूनच ते तुमच्या त्वचेसाठी पूर्णपणे सुरक्षित असतं. नंबर 3, रेका वॅक्स किंवा पांढरा वॅक्स इतर वॅक्सच्या तुलनेत थोडा जास्त महाग असतो, पण यामुळे नको असलेल्या केसांपासून पूर्णपणे सुटका आपल्याला मिळते, प्लस स्किनला त्राससुद्धा होत नाही. नंबर 4, या वॅक्सच्या आधी आणि नंतर त्वचेवरती तेल लावलं जातं, ज्यामुळे वॅक्सिंगसुद्धा सोपं होतं, प्लस तुमच्या स्किनला त्रास होत नाही. नंबर 5, पांढऱ्या वॅक्समध्ये जे वॅक्स असतं ना ते स्किनसाठी खूप चांगलं असतं, यामुळे तुमची स्किन छान शायनी आणि ग्लोईंग दिसायला लागते. अशा पद्धतीने दोन्ही वॅक्स नेमके कशा पद्धतीने स्किनवरती काम करतात आणि यांचे फायदे नेमके काय होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. सो दोन्हीमधला फरक तर तुम्हाला आता समजलाच असेल, राईट? सो नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा वॅक्स करायला जाल तर या माहितीनुसारच तुम्ही तुमच्यासाठी तुम्हाला सूट होणारं वॅक्स नक्कीच सिलेक्ट करू शकता. अशा पद्धतीने चॉकलेट वॅक्स आणि व्हाईट वॅक्स या दोन्हीमधला फरक नेमका काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Lokmat सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.